નમસ્કાર आपल्या भारतातील कुठलीही निवडणूक असो किंवा महाराष्ट्रातील कुठलीही निवडणूक असो ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही सत्तेत जर कोणाला यायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जे म्हणावच लागते किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यावंच लागतं परंतु ही जी लोकं आहेत हे निवडून निवडून आल्यानंतर किंवा ही निवडणूक जिंकल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विसरून जातात फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विसरतच नाही तर त्यांचे जे कार्य आहेत किंवा त्यांच्या ज्या वास्तू आहेत त्या सर्वांना दाबण्याचा किंवा त्यांना मिटविण्याचा प्रयत्न प्रत्येक सरकारकडनं केला जातो मग त्यामध्ये काँग्रेस असो किंवा भाजप असो सगळ्यांकडनं हा प्रयत्न केला जातो के मी असं का म्हणतोय तर याची प्राचीती आता तुम्हाला समोर येणाऱ्या व्हिडिओमध्ये मिळेल मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं बालपणी साताऱ्यामध्ये गेले आपल्या सर्वांनाच माहीत आहे त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या घरामध्ये राहत होते अक्षरशः त्या घराचे काय हाल झालेत किंवा त्या ठिकाणी कशा प्रकारचे कार्य चालू आहे संपूर्ण प्रकार बघितल्यानंतर अक्षरशः तुम्हाला देखील खूप वाईट वाटेल तर चला पाहूयात ते व्हिडिओमध्ये नेमकं काय आहे परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं घर आहे हे त्यांचं बालपण इथं गेलेलं आहे त्यांचं कम्प्लिटली बालपण इथं गेलेलं आहे आणि हे माल ऐकायला फोटो काढतो काढतो एवढा चिडून काय उपयोग आहे त्यांची व्यथा ऐकून बोला आमची हालत बेकार केली बेकार खायची मोचत केली माहितीये का कशामुळे आमची कशा जागा असून आम्हाला हाकलत्यात बाहेर एवढे एवढे पैसे देऊन हा बाबासाहेबांनी हे सांगितलं का आम्ही त्यांची जागा सांभाळली म्हणून की आम्हाला बेकार करायचं नाही नाही हे चुकीच हा तुमची जागा आहे तुमच्या जागेला किंमत तुम्हाला देतात काडीमोल किंमत आणि बाहेर हाकलतात हा हे चालेल का तुम्हाला का बाबासाहेबांनी हे लिहून ठेवले की मी तिथं राहिल तिथं माझी जागा घेऊन त्यांना बेकार करा असं काय नाही मग असंच सांगितलंय आम्हाला हाकलत होते हाकलून देत होते खोटं सांगतोय का नसतील नाही का सरकारच आहे सरकारनेच आम्हाला हाकलय अच्छा सरकारच आकलत होत फोटो वाटत असेल विचारा कुणालाही विचारा आपण आता जागेचे मालक आहात का हो अच्छा मालक आपलं नाव काय उदय आमने उदय आमने आणि कोणी नाही तुम्ही फक्त आज आलाय हो, हो की परत कधी आयुष्यात दिसणार नाही अच्छा तुम्हाला कथा ऐकणार हो वाईट वाटत झालं अगदी बरोबर आम्ही आता मावळमधून आलेलो तेच पुण्यावरण पाहण्यासाठी आलो की बाबा आम्हाला तेच म्हणतो ना आम्हाला एक माहिती फक्त इथे येणार बघणार आणि जाणार त्या घरातले व्यक्तीचं काय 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 हो हो हिचं तुमच्या डोक्यात काहीच नाही काहीच नाही काहीच नाही अगदी अगदी बरोबर बघा नाही नाही बघा कशी बोलतोय बघू दे परिस्थिती मी तुम्हाला आत यायलाही मग नाही म्हणत नाही तुम्ही आत सुद्धा जाऊ शकतो परवानगी फक्त कोर्टात ना किंवा कलेक्टर जाऊ शकता आडवत नाही तू अक्षरशः रोज ओढतोय मी असून आम्हाला खाता येत नाही सरकारने एवढा अत्याचार केलेला सरकार आले तर दुरुस्ती करायला परवानगी देत नाही बघा बघायचं का घर कसं कळतय ते आम्ही झुकतोय कसं ते आहे का दाखवत आहे का

अरे अरे बघ खूप विचित्र अवस्था आली आणि तुम्ही नुसते बघता आम्ही काहीतरी करू म्हणता पण तुम्ही कोण लोक येत नाही येत पैसे काढत नाही दुरुस्त करावी बाबासाहेबांचं घर बाबासाहेबांचं घर आहे तर तुमच्याकडनं एक पाच पाच रुपये जरी काढले तर किती आमाप होतील हो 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 खरी गोष्ट आहे खरी गोष्ट आहे तुम्ही हे ठळक मांडा आता काय मांडायचं काय सरकार हे, हे बघतच नाही आमची आम दशा बेकार करून टाकली आहे सरकारने आमचं आम्हाला खाता येत नाही आमचीच जागा असून आम्हाला खाऊन देत नाही काय करू आम्ही सांगा ठीक आहे आम्ही आमच्या परीने काय प्रयत्न करायचा ते तर करूया बघा ठीक आहे धन्यवाद आम्ही आमच्या परीने काय प्रयत्न समाजापर्यंत हा मेसेज जाणार आणि अख्ख्या भारतामध्ये हा मेसेज जाणार भारताच्या महाराष्ट्राच्या जा बाहेर जा ज्यांना मराठी कळतं ते हिंदीमध्ये ट्रान्सलेट किंवा कन्नडीमध्ये ट्रान्सलेट करून हे त्यांच्यापर्यंत ते ते पोहोचवलं पो जाईल ठीक हो। आहे जा, आपलं आप, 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 परत एकदा आपलं नाव माझं उदय लक्ष्मण आमने अच्छा वडिलांची जागा घेतलेली आहे खरेदी केलेली आहे अच्छा ही एवढी मोठी जागा असून सुद्धा किती एकर जागा आहे तीस गुंठे जागा तीस गुंठे जागा म्हणजे अर्धा एकरच जागा आहे तरी सुद्धा सरकारने आम्हाला हाकलत होत तर आज आमचे उदाहरनेच साधन नाही माझं अच्छा आई गेली बाप गेली मी आता एकटाच आहे काय करणार निवाच अजिबात साधन नाही आणि सरकार आमच्याकडे दुर्लक्ष नाही हा व्हिडिओ सगळीकडे जाणार सगळीकडे जाणार ठीक आहे ना काळजी नसावी हा व्हिडिओ सगळीकडे जाणार अजिबात याची दुरुस्ती झालेली नाहीये सरकार पण ह्या गोष्टीकडे लक्ष देत नाहीये उलट ह्या परिवारवर दबाव आणत आहे मग इथं साताऱ्यातले कार्यकर्ते काय करतात हा मोठा प्रश्न आहे साताऱ्यातले कराड्यातले सांगलीतले कार्यकर्ते काय करतात हाँ? आज आम्ही पुण्यावरनं इथं आलेलो आहोत ठीक आहे आज आम्ही पुण्यावरनं इथं आलेलो आहोत बाबासाहेब आंबेडकर लहानाचे मोठी इथं झालेले आहेत साताऱ्यामध्ये त्या साताऱ्यामधले हे घर आहे जे जे तुम्ही पाहतात आणि हे हो ते मालक आहेत हे जे ते मालक आहेत हे पहा त्यांचं हे घर आहे ठीक आहे ना हे त्यांचं घर आहे हॅलो हे त्यांचं घर आहे यस हो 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 अर्धा एकर जवळजवळ जमीन आहे जवळजवळ अर्धा एकर जमीन आहे हे पहा खूप खूप म्हणजे ह्या घराचे खूप हाल झालेले आहेत खूप हाल झालेले आहे येस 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 आता बापरे हे पाणी असं पडतंय म्हणून हे लावलेलं आहे ठीक आहे ना हे पाणी पडतंय म्हणून हे प्लास्टिकचा कवर लावलेला आहे त्यांनी पाहू शकता आमची कशी दूरदृष्टी असेल आम्ही कसं खाऊ तो मी सगळीकडे हा व्हिडिओ टाकेन हा त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका दादा